नमस्कार मित्र हो, घरकुल योजना 2025मध्ये अजूनपर्यंत आपण सहभागी झाला नसाल, अजूनपर्यंत आपण घरकुल योजनेसाठी अर्ज केलेला नसाल तर आपल्यासाठी ही मोठी खुशखबर आहे. आता 18 जून आपल्यासाठी सुवर्ण संधी आहे. तर ही मोठी खुशखबर, ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर मित्र हो, केंद्र सरकारच्या ग्रामीण विकास मंत्रालयाने जारी केलेले हे परिपत्रक आपण या ठिकाणी पाहू शकता. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण 2025साठी तुम्ही जर अजूनपर्यंत अर्ज केलेला नसाल तर तुमच्यासाठी ही महत्त्वाची अपडेट आहे, दिलासादायक अशी अपडेट आहे. कारण यासाठी शासनाने आपल्याला अर्ज करण्याची शेवटची दिनांक जी आहे ती 15 मे 2025 दिलेली होती. त्यानंतर ती वाढवून परत आपल्याला 31 मे 2025 देण्यात आलेली होती. आणि आता मित्र हो, 31 मे 2025 ही तारीख देखील गेल्यामुळे आणि बऱ्याच जणांनी अजूनपर्यंत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणचा अर्ज भरलेला नसल्यामुळे किंवा काही तांत्रिक अडचणींमुळे देखील बऱ्याच जणांना प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणचा अर्ज भरता न आल्यामुळे केंद्र सरकारच्या ग्रामीण विकास मंत्रालयाने ही तारीख जी आहे आता वाढवून 18 जून 2025 केलेली आहे. आता कोणकोणत्या राज्यांसाठी ही तारीख वाढवण्यात आलेली आहे तर आपण या ठिकाणी पाहू शकता, आसाम, महाराष्ट्र, हिमाचल प्रदेश आणि उत्तराखंड. तर या चार राज्यांसाठी मित्र हो 18 जून 2025 ही प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणसाठी अर्ज करण्याची शेवटची मुदत जी आहे ती दिलेली आहे. अशा पद्धतीने 15 दिवस जे आहेत ते आपल्याला आणखी आता वाढवून दिलेले आहेत. त्यामुळे मित्र हो, तुम्ही जर अजूनपर्यंत घरकुल योजना 2025साठी अर्ज केलेला नसेल तर लवकरात लवकर अर्ज करा. ऑनलाईन तुम्ही स्वतः देखील आवास प्लस 2024 सर्वे हा जो ॲप आहे या ॲपवरून तुम्ही स्वतः देखील ऑनलाईन अर्ज करू शकता. जर तुम्हाला स्वतःला जमत नसेल तर तुम्ही तुमच्या गावच्या ग्रामपंचायतीमधील ग्रामसेवक किंवा सरपंचांकडे ऑफलाईन फॉर्म देखील भरून देऊ शकता. तर मित्र हो, लक्षात ठेवा, आपल्याला शेवटची तारीख जी आहे अर्ज करण्यासाठीची 18 जून 2025 ही देण्यात आलेली आहे. तर घरकुल योजनेचा लाभ घेत असणाऱ्या किंवा लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांसाठी ही होती दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील आत्ता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.